नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये मी सुभाष टेकाम आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शबरी घरकुल योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. ग्रामीण भागातल्या नाही तर शहरी भागातल्या शबरी घरकुल योजनेबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. शहरी भागात राहत असणाऱ्या जे अनुसूचित जमातीचे लोक आहेत त्यांच्यासाठी घरकुलाचा लाभ मिळणार आहे आणि हे किती लाखाचं असणार आहे, पात्रता काय असणार आहे, निवड कशी होणार आहे आणि कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत त्याच्यासंबंधी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चांगलं समजून घ्या. तर भावांनो, आदिवासी उपाययोजनेअंतर्गत राज्यातील अनुसूचित जमातीच्या ज्या लोकांना राहण्यासाठी स्वतःची घरे नाहीत किंवा जे अनुसूचित जमातीचे लोक कुडा मातीच्या घरात झोपडपट्ट्यांमध्ये राहत असतील तर अशा अनुसूचित जमातीतल्या पात्र लाभार्थ्यांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी वैयक्तिक लाभाची शबरी आदिवासी घरकुल योजना राज्य शासनामार्फत राबविण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचनासुद्धा निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयानुसार शबरी आदिवासी घरकुल योजना ही ग्रामीण व शहरी या दोन्ही भागात राबविणे अपेक्षित होते. इंदिरा आवास योजना कक्षाचे जे रूपांतर आहे ते राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कक्षामध्ये करण्यात आलेले आहे. त्यानुसार या राज्य व्यवस्थापन कक्षाद्वारे ग्रामीण विकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास विभाग व राज्य शासनाच्या विभागांमार्फत राबविण्यात येणाऱ्या सर्व ग्रामीण घरकुल कार्यक्रमांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागात शबरी आदिवासी घरकुल योजनेची अंमलबजावणी ही या कक्षाद्वारे करण्यात येत आहे. परंतु शहरी भागात शबरी आदिवासी घरकुल योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी अंमलबजावणी यंत्रणा नसल्याने शहरी भागात शबरी आदिवासी घरकुल योजनेची अंमलबजावणी ही संबंधित महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत यांच्यामार्फत करण्यासाठी नगरविकास विभागास आदिवासी विकास विभागाद्वारे प्रस्ताव सादर करण्यात आला होता आणि त्यानुसार आता आदिवासी विकास विभागाच्या प्रस्तावास नगरविकास विभागाने सहमती दर्शवली असून त्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता शासन निर्णयानुसार राज्यातील शहरी भागातील अनुसूचित जमातीच्या ज्या लोकांना राहण्यासाठी स्वतःची घरे नाहीत, जे शहरामध्ये राहतात, जे सिटीमध्ये राहतात, मात्र त्यांना राहण्यासाठी स्वतःची घरे नाहीत, अथवा जे अनुसूचित जमातीचे लोक कुडा मातीच्या घरात, झोपडपट्ट्यांमध्ये किंवा तात्पुरत्या तयार केलेल्या निवाऱ्यात राहत असतील तर अशा अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांना शबरी आदिवासी घरकुल योजनेचा लाभ देण्यात येणार आहे आणि 100% मिळणार आहे. तर भावांनो, शहरामध्ये राहत असणाऱ्या अनुसूचित जमातीच्या लोकांना, अनुसूचित जमातीच्या व्यक्तीला जर या शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळवायचं असेल, घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी कोणती पात्रता असणार आहे? तर पाच, सर्वात पहिली अट, तो व्यक्ती अनुसूचित जमातीचा असला पाहिजे आणि दुसरी महत्त्वाची अट म्हणजे त्याच्या स्वतःच्या नावाने पक्के घर नसलं पाहिजे.
आणि महत्त्वाची तिसरी अट म्हटलं तर महाराष्ट्र राज्यातील 15 वर्षापासून तो रहिवासी असला पाहिजे. म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातला तो 15 वर्षापासून त्या गावातला रहिवासी असला पाहिजे आणि घराचे बांधकाम करण्यासाठी स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असली पाहिजे. आता घरकुल बांधकाम करण्यासाठी जमीन महत्त्वाची असते, जागा महत्त्वाची असते, तर त्याच्यासाठी जमीन असणं फार महत्त्वाचं आहे. आणि पाचवी महत्त्वाची अट, यापूर्वी कोणत्याही शासकीय घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आणि सहावी अट, वय वर्ष 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे, म्हणजे त्याचं 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे. आणि सातवी महत्त्वाची अट, स्वतःच्या नावाने बँक खातं असलं पाहिजे. भावांनो, आपण शहरी भागात राहत असाल तर आपल्याला या शहरी भागात घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला या साती अटींची पूर्तता करावी लागणार आहे. आता भावांनो, घरकुल बांधकामासाठी क्षेत्र किती असणार आहे? घरकुल आपल्याला मिळालं तर आपल्याला ते बांधकाम किती क्षेत्रामध्ये करायचं आहे नियमानुसार? तर आदिवासी विकास विभागाच्या दिनांक 28/3/2013 रोजीच्या शासन निर्णयानुसार घरकुलाच्या बांधकामाची जी चटी आहे, क्षेत्र जे आहे ते 269 चौरस फूट एवढं असलं पाहिजे. आपण वाढवू शकता, मात्र कमी करू शकत नाही. आता उत्पन्नाची मर्यादा किती असायला पाहिजे? तर ज्या व्यक्तीला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याची जे वार्षिक उत्पन्न आहे ते वार्षिक उत्पन्नाची मर्यादा किमान 3 लाखापर्यंत असलं पाहिजे. 3 लाखाच्या पलीकडे जर आपलं उत्पन्न असेल तर आपल्याला याचा लाभ घेता येणार नाही. 3 लाखाच्या आत आपलं उत्पन्न असलं पाहिजे, वार्षिक उत्पन्न. भावांनो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळू. प्रत्येकाला याची उत्सुकता लागलेली असते की बा हे जे घरकुल आहे, ही घरकुल योजना किती लाखाची असणार आहे? तर ही जे घरकुल योजना आहे, ही घरकुल योजना 2.5 लाखाची असणार आहे. आपल्याला 2.5 लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. घरकुल बांधकामासाठी अनुदानाची रक्कम हे 2.5 लाखापर्यंत राहणार आहे आणि जे सदर अनुदानाची जे रक्कम आहे ते रक्कम 4 टप्प्यामध्ये त्या लाभार्थ्याला मिळणार आहे. किती टप्प्यांमध्ये? 4 टप्प्यांमध्ये. आणि हे जे अनुदान आहे हे डायरेक्ट आपल्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. तर घरकुल मंजूर झाल्याबरोबर आपल्याला 40,000चं अनुदान मिळणार आहे. पहिला जो टप्पा आहे, पहिला जो टप्पा आहे, पहिला जी किस्त आहे ते किस्त 40,000चा मिळणार आहे, म्हणजे घरकुल मंजूर झाल्यानंतर. आणि मग दुसरा जो टप्पा आहे ते प्लिंथ लेवल झाल्यानंतर 80,000 रुपये मिळणार आहे. आणि तिसरा जे लेवल आहे ते लेंटल लेवल, ते 80,000 रुपये मिळणार आहे. आणि मग घरकुल पूर्ण झाल्यानंतर 50,000 रुपये मिळणार आहे. म्हणजे असे एकूण 2.5 लाख रुपये शहरी भागातल्या आदिम जमातीच्या लोकांना, म्हणजे जे अनुसूचित जमातीचे लोक आहेत, अनुसूचित जमाती आदिम जमातीच्या लोकांना हे अनुदान मिळणार आहे शहरी भागातल्या. तर आता भावांनो, आवश्यक कागदपत्र काय असणार आहे? आवश्यक कागदपत्र काय असणार आहे? तर पहा, अर्जदाराजवळ त्याच्या नजीकच्या काळातील 2 पासपोर्ट असले पाहिजे, रहिवासी प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र असलं पाहिजे, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असणं फार महत्त्वाचं आहे. आणि घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध आहे किंवा नाही यासाठी पुरावा असला पाहिजे, म्हणजे काय, घर नमुना 8. आणि उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांचा, ते सुद्धा 3 लाखाच्या आत असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर शिधापत्रिका, ज्याला आपण रेशन कार्ड म्हणतो, त्याच्यानंतर आधार कार्ड आणि एक रद्द केलेला धनादेश, म्हणजे आपलं जे चेकबुक आहे ते चेकबुकचा एक रद्द केलेला धनादेश किंवा आपल्याकडे जर चेकबुक नसेल तर आपल्या बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, फोटो, खाते क्रमांक असलं तरी चालेल. भावांनो, या योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर हे समदे डॉक्युमेंट आपल्याकडे असायला पाहिजे. भावांनो, आता अर्ज करण्याची पद्धत कशी असणार आहे, कारण ही शहरी भागात योजना राबवली जाणार आहे, त्याच्यामुळे आता अर्ज महानगरपालिकेमध्ये करायचा आहे, आपल्या इथे जर नगरपालिका असेल तर नगरपालिकेमध्ये करायचं आहे किंवा कुठे करायचं आहे. तर महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या भावांनो, अर्ज करण्याची पद्धत, आपल्याला अर्ज कुठे करायचा साधं सरळ सोपं आहे. या शासन निर्णयाच्या परिशिष्टामध्ये विहित केलेले जे अर्ज व कागदपत्र आहे हे प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडे व्यक्तिशः पण करू शकता, टपालाने सुद्धा पाठवू शकता किंवा ईमेलद्वारे सुद्धा सादर करू शकता. परंतु आपण जर व्यक्तिशः फाईल बनवून जर आपल्या प्रकल्प कार्यालयामध्ये सादर केलं तर फार बरं होईल. तर आपलं जे प्रकल्प कार्यालय आहे ते त्या प्रकल्प कार्यालयामध्ये आपल्याला हे अर्ज सादर करायचा आहे. आपण व्यक्तिशः करू शकता, म्हणजे स्वतः जाऊन करू, म्हणजे फाईल सादर करू शकता किंवा टपालाने करू शकता किंवा ईमेलद्वारे सुद्धा करू शकता, पण व्यक्तिशः केलेलं फार चांगलं आहे. भावांनो, आपण फाईल तर सादर केली, आता फाईल सादर केल्यानंतर प्राधान्यक्रम कशा पद्धतीने ठरवल्या जाणार आहे, तर सर्वात अगोदर जातीय दंगलीमध्ये घराचे नुकसान झालेल्या व्यक्तीला त्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे जातीय दंगलीमध्ये जर एखाद्या व्यक्तीचं नुकसान झालं असेल तर त्याला सर्वात अगोदर प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पीडित व्यक्ती, म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार जर एखादी पीडित व्यक्ती असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर विधवा किंवा परित्यक्त्या महिला यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर आदिम जमातीची व्यक्तीला प्राधान्य देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने प्राधान्यक्रम ठरविण्यात येणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट भावांनो, आदिवासी विकास विभागाच्या दिनांक 17/3/2020 रोजीच्या शासन निर्णयानुसार शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत 5% जे आरक्षण आहे, 5% आरक्षण हे दिव्यांग व्यक्तीसाठी ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये दिव्यांग महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहेत. म्हणजे जे 5% जे आरक्षण आहे ते 5% आरक्षण जे अपंग आहेत अशा अपंग व्यक्तींना आणि त्याच्यामध्ये सुद्धा महिलांना प्राधान्यक्रम आहेत. म्हणजे ज्या महिला अपंग आहेत अशा महिलांना सुद्धा ह्या घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र त्याच्यासाठी आपल्याला तो सर्टिफिकेट सादर करावा लागणार आहे. म्हणजे आपण अपंग असल्याचं जे सरकारी दवाखान्यातलं जे सर्टिफिकेट असते ते सर्टिफिकेट आपल्याला सादर करावं लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला याचा लाभ मिळणार आहे. तर भावांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.